बीडची परिस्थिती तुम्हाला माहितीच आहे, दुष्काळ, शेतकरी आत्महत्या आणि एकंदरीत निराशेचं वातावरण. त्याच्यामध्ये एक न्यूजपेपर वाचून इन्स्पिरेशन आलं होतं की आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. जरी एक अश्रू पुसायास आला, त्याप्रमाणे आपल्याला रिअली काम करता येईल का, हा मनात डोक्यात विचार होता आणि त्या विचाराने मी पोस्टिंग घेतली. गडचिरोलीला गेलो तेव्हा पण मित्र म्हणले की तिथं म्हणजे चांगलं खायला मिळणार नाही, मूवीज नाही, थिएटर्स नाही किंवा मेट्रोपॉलिटन सिटी नाही. पण हे कोणतंच कंपल्शन मी माझ्या अंगाला लागून घेतलं नव्हतं की मी ह्या कोणत्याच गोष्टीने बांधलं गेलेलो नाही. Chanakya चा जो उद्देश आहे की फक्त नोकरी मिळवायची नाही तर देशसेवा करायची, तर हे एकदम कोरमध्ये जाऊन समजावून घेतलं तर ते फार तुम्हाला लाईफ लॉंग ते तुम्हाला एनर्जी देणारी गोष्ट आहे. बऱ्याच जण आपण परिस्थितीचा भाऊ करतो की ग्रामीण भागातून आलो आहे किंवा गरीब परिस्थिती आहे, ज्याला खायला डिसेंट खायला आणि राहायला आहे तो प्रत्येकजण U P S C आणि M P S C crack करू शकतो. स्पर्धा परीक्षेत तुम्ही मॅक्सिमम लोक पास होत आलात, नाही झालात तरी आपल्या सर्वांमध्ये जी एनर्जी आहे ती आपल्याला आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी वापरायची आहे. कोणत्याही क्षेत्रात गेला तरी आपल्याला ती एनर्जी वापरता आली पाहिजे. Chanakya चा माझ्या यशामध्ये फार महत्त्वाचा वाटा आहे आणि धर्माधिकारी सर तर स्वतःमध्ये एक इन्स्पिरेशन आहेत. पण ॲडमिनिस्ट्रेटिव्हमधले जर मॉरल इथिकल लीडर झालो तर शंभर टक्के आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देशाला विकसित भारत करण्यासाठी आपण ड्रायव्हर सीटमध्ये असू.
अभिजित हा मूळचा बीडच्या शिरूर कासार तालुक्यामधल्या एका छोट्याशा गावामधला. दहावीपर्यंत बीडमध्येच शिक्षण झालं आणि अकरावीपासून ते बी ए ग्रॅज्युएशनपर्यंत फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलेला. अभिजितने आपल्याकडे प्रिपरेटरी कोर्स केलेला आहे. अभिजित पहिल्यांदा दोन हजार एकोणीसमध्ये M P S सीद्वारा सिलेक्ट झाला आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा गटविकास अधिकारी हे पद त्याला मिळालं. एरवी नक्षलग्रस्त प्रदेश की जिकडे काम करणं म्हणजे कदाचित जीवाला धोका आणि कशाला डोक्याला ती कटकट हवी म्हणून गडचिरोलीपासनं अधिकारी पळ काढतात. अशा पार्श्वभूमीवर अभिजितचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी विशेष सरकारला पत्र लिहिलं की मला दुसरीकडे कुठे नको तर मला गडचिरोलीमध्येच पोस्टिंग द्या. अशी हिंमत दाखवली म्हणून कदाचित देवानीच त्याला बक्षीस बक्षीस दिलेलं असावं त्याचं. यावर्षी आधी एम पी एस सीमधनं यश मिळाल्यावर आता यू पी एस सीमध्ये यश मिळालं. रँक सातशे वीस आणि अभिजितचा ऑप्शनल होता political science and international relations. Abhijit.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय धर्माधिकारी सर, समर्थ दादा, आविष्कार दादा, सिद्धार्थ दादा, दोन दिवसांपूर्वी यू पी एस सीचा निकाल आला. निकालाच्या दिवशी धाकधूक सर्वांचीच असते, पण माझी धाकधूक जरा जास्त होती, कारण की ह्याच्या आधी मी दोन मुलाखती दिल्या होत्या आणि दोन्ही वेळी मुलाखतीमध्ये न झाल्यामुळे एक भीती मनात होती की आपलं नाव लिस्टमध्ये येतं आहे का किंवा आपण त्या लिस्टमध्ये डिझर्व करतो का. पण शेवटी तो क्षण आला की त्या यू पी एस सीच्या हॉली पी डी एफमध्ये माझं नाव आलं आणि तो एक मला माझ्यासाठी फार समाधानाचा क्षण होता. मी Chanakya मंडलचा प्रिपरेटरी कोर्स केलेला. ग्रॅज्युएशनला असताना फर्स्ट इयरला मी Chanakya मध्ये प्रिपरेटरी कोर्स शिकलो आणि तो माझ्यासाठी टर्निंग पॉईंट होता, कारण की यू पी एस सीच्या क्षेत्रामध्ये एंट्री केल्यानंतर जर पहिलं काही माझे ग्रुमिंग झालं असेल तर ते प्रिपरेटरी कोर्समध्ये झालं. त्यामुळं Chanakya चा माझ्या यशामध्ये फार महत्त्वाचा वाटा आहे आणि धर्माधिकारी सर तर स्वतःमध्येच एक इन्स्पिरेशन आहेत, त्यामुळे Chanakya चा आणि धर्माधिकारी सरांचा वाटा माझ्या यशामध्ये फार मोठा आहे. मी सुरुवातीला माझ्या कुटुंबाबद्दल सांगेल. आई वडील दोघेही शिक्षक आहेत आणि आमची जॉईंट फॅमिली आहे. आमचं गाव बीड जिल्ह्यामध्ये सिद्धार्थदादांनी सांगितल्याप्रमाणे शिरूर कासार तालुक्यामधील पाडळी हे माझं गाव आहे. तसं मी गावालाच म्हणजे कुटुंब मानतो. जेव्हा केव्हा मी गावाकडे जातो तेव्हा मी इतका सोशल आहे की मी सर घरी जेवतच नाही, म्हणजे दुपारी एका घरी, संध्याकाळी एका घरी, आणि म्हणजे इतकं प्रेम सगळं गावामध्ये आहे. आणि तिकडनं एक वडिलांनी स्वप्न दाखवलं होतं किंवा आजूबाजूचा बीडची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे, दुष्काळ, शेतकरी आत्महत्या आणि एकंदरीत निराशेचं वातावरण. त्याच्यामध्ये एक न्यूजपेपर वाचून इन्स्पिरेशन आलं होतं की आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे आणि आपण आपल्या लोकांसाठी करायचं असेल तर स्पर्धा परीक्षा हा त्यातल्या त्यात रिलेटिव्ह बेटर वे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला करिअर चॉईस चांगला असेल आणि सेवेची चांगली संधी मिळेल. त्याच्यामुळे मी यू पी एस सी करण्याचा निर्णय घेतला होता. माझ्या स्पर्धा परीक्षेतील प्रवासाबद्दल मी सांगतो. मी दोन हजार अठरा साली ग्रॅज्युएशन एक फर्ग्युसनमधून इकॉनॉमिक्समधून पासआउट झालो. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रिपरेटरी कोर्स केला होता आणि यू पी एस सीची तयारी करत होतो. पण दोन हजार अठरा साली माझी प्रिलिम्स नाही झाली आणि आपण सुरुवातीला सगळेजण यू पी एस सीची तयारी करण्यासाठी आलेलो असतो आणि फर्स्ट अटेम्प्ट होण्याआधी आपण सगळे स्वतःला I S म्हणून इमॅजिन करत असतो, आपलं विमान एकदम हवेत असतं. आणि मग एखादी प्रिलिम्स गेल्यानंतर आपण थोडेसे आपलं थोडी गाडी रस्त्यावरती येते, जागेवरती येते आणि मग कळतं की ठीक आहे, म्हणजे यू पी एस सी करू पण ते इतकं पण सोपं नाही आहे. आणि एक बॅरियर होतं की आपल्याला काही ना काहीतरी पद पाहिजे, काही ना काहीतरी पोस्ट पाहिजे, सिक्युरिटी पाहिजे. कारण की आपण आलोत, आपण सगळे एवढ्या गोष्टी रिस्कवर टाकल्यात, आपण ग्रॅज्युएशन पण बी एमध्ये केलं आहे, आपल्याला पुढे काही स्कोप नाही आहे आणि काही ना काहीतरी पद पाहिजे. त्यामुळे मग मी कंबाईनपासनं राज्यसेवेपासनं सगळे फॉर्म भरायला सुरुवात केली. मग मी अठरा साली आणि एकोणीस साली पी एस आयच्या दोन्ही फिजिकलला क्वालिफाय झालो होतो आणि एकोणीस साली माझं एस टी आय म्हणून पण सिलेक्शन झालं होतं.
आणि एकोणीस सालीच मी यू पी एस सीचा अटेम्प्ट स्किप केला आणि फक्त राज्यसेवेवरती फोकस केला आणि एकोणीसमध्येच मी राज्यसेवा दिली आणि माझं deputy C E O B D O या पदावरती निवड झाली. सांगायचा उद्देश असा की आपण UPSC बऱ्याचदा करायचं म्हणतो आणि तेच डोक्यात घेतो, बऱ्याचदा ते करायला पण पाहिजे, पण कधी कधी थोडी रियालिटीची जाणीव की आपण प्लॅन बी हा त्याच्यावरती पण वर्क केलं पाहिजे. आणि UPSC आणि MPSC हे काही डायव्हर्ज नाही आहे, एकतर नॉलेज फील्डमधलं आहे आणि त्याचा कोर वेगळा नाही आहे. म्हणजे आता एम पी एस सीचा पॅटर्न पण बदलणार आहे आणि त्यावेळा बऱ्याचदा शंका येतात की नक्की त्याचं क कसं फेस करायचं. तर माझं असं होतं की नॉलेज तेच आहे, फक्त मांडता येतं आहे ते म्हणजे सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह दोन्हीमध्ये पण आलं पाहिजे असा माझा मानस होता. आणि त्यावेळी मी जेव्हा प्लॅन बीमध्ये मला एम पी एस सीमधून दोन पोस्ट मिळाल्या तेव्हा मी म्हणलं की आता प्लॅन बी झाला, आता आपण फक्त ना फक्त यू पी एस सीवरती फोकस करायचं. मग एकोणीसला राज्यसेवेतून पोस्ट मिळाल्यानंतर वीसला मी परत प्रयत्न केला यू पी एस सीसाठी, वीसची मुलाखत दिली, एकवीसची मुलाखत दिली. एकवीसच्या मुलाखतीला तर फक्त चार मार्कांनी माझं फायनल सिलेक्शन राहिलं. आणि दोन्ही वेळी दुर्दैवाने माझ्या मुलाखतीमध्ये मार्क फार कमी होते. दोन हजार एकवीस साली तर मला फक्त एकशे अडतीस मार्क मिळाले आणि त्यामुळे माझे चार मार्क्सनी सिलेक्शन राहिलं. पण मला असं वाटतं की त्यानंतरच्या काळामध्ये मी जो बिल्ड झालो, UPSC तुम्हाला पूर्णपणे तयार झाल्याशिवाय पास करून घेत नाही, याच्यावर तर माझा विश्वास अजून दृढ होत गेला की UPSC तुम्हाला सायकोलॉजिकली, मेंटली, फिजिकली सर्व दृष्टीने तुम्हाला प्रिपेअर करून घेते. आणि मी जो दोन एकवीसच्या अटेम्प्टनंतरचा माझा प्रवास हा मला जास्त इनरिचिंग वाटतो. मी त्या काळामध्ये सर आपण प्रिपरेटिव्ह सो कोर्स जेव्हा करतो तेव्हा तुम्ही आम्हाला सर्वांना स्वची ओळख असेल किंवा वाय सिव्हिल सर्व्हिस असेल हे सर्व सांगता आणि त्या एक आशावादाने किंवा देशावरच्या प्रेमाने सुरुवातीला आपण अभ्यासाची सुरुवात करतो, पण नंतर नंतर ते सर्व फेडअप व्हायला लागतं. पण त्यानंतर मी जेव्हा म्हणजे विवेकानंदांचे पुस्तक वाचले, गांधीजींचे पुस्तक वाचले आणि मी स्वची ओळख, मला असं वाटतं की सरांनी जे बीज रोपण केलं होतं तर ते माझं तिथनं कुठं बाहेर यायला लागलं आणि ते वाचल्यानंतर कळायला लागलं की आपण सिव्हिल सर्व्हिस का करायला पाहिजे. म्हणजे पोस्ट मिळाल्यानंतर दोन इंटरव्ह्यू गेल्यानंतर मला म्हणजे true purpose U P S C करण्याचा किंवा या क्षेत्रात येण्याचा मला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कळायला लागला. सर विवेकानंद वाचताना हे जाणवलं की स्वतःची ओळख म्हणजे काय, की आपण या विश्वाचा एक पार्ट आहोत आणि आपण सर्व एका चैतन्याचं रूप आहोत आणि जर आपल्याला सर्व लोकांशी कनेक्ट व्हायचं असेल तर त्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे सेवा. आणि सेवेतून आपण लोकांशी कनेक्ट होऊ शकतो आणि सेवा करण्यासाठी एक मेजर मीडियम जे आपल्यासारख्या मिडल क्लास गरीब बॅकग्राऊंडमधून येणाऱ्या ग्रामीण भागातून मुलांसाठी एक सेवेचं सर्वात महत्त्वाचं माध्यम हे स्पर्धा परीक्षा आणि त्यातून प्रशासनात जाणं आणि त्यातून सेवा करणं हे असू शकतं, याची मला जाणीव झाली आणि त्यातून मी अजून ऊर्जेने अभ्यास करू लागलो. म्हणजे तुम्ही आता प्रयत्न करताय, अभ्यास करताय, काही जण अजून अटेम्प्ट दिले नसतील, पण हा प्रवास थोडा दीर्घ पण होऊ शकतो. म्हणजे समर्थासारखे सर्वजण सुदैवी असू शकतात असं नाही. तर या प्रवासामध्ये तुम्हाला तुमचं व्हाय क्लिअर पाहिजे की civil services का करायचे, कारण की नंतर नैराश्य येऊ शकतं. सर सर्व्हिस करताना असं जाणवलं की ज्यांना व्हाय क्लिअर नाही आहे त्यांचं सर्व्हिसमध्ये अजून जास्त हाल होतात. म्हणजे तुम्हाला एकही I S, एकही I P S किंवा इव्हन एक्झिक्युटिव्ह पोस्टिंगवरचे अधिकारी सापडणार नाहीत की जे फार कमी काम करतात किंवा ऑफिस टायमिंगमध्ये काम करतात. तर तुमचा व्हाय क्लिअर असेल, तुम्हाला समाजासाठी काम करायची खरंच तळमळ असेल तरच civil services तुमच्यासाठी आहे. आणि स्वामी विवेकानंदांनी एक सांगितलं होतं की त्यांना देशासाठी काम करण्यासा करण्यासाठी निस्वार्थपणे काम करण्यासाठी देशात देश हीच संकल्पना डोक्यात असणारे काही तरुण हवे आहेत. तर आपण त्या तरुणांपैकी एक का नाही व्हावं की आपला देश हेच आपल्यासाठी सर्वस्व असावं, आपल्या मान आपल्या देशबंधूंची सेवा करणं हेच आपल्यासाठी सर्वस्व का असू नये, या हा उद्देश माझा जास्तीत जास्त क्लिअर होत गेला. आणि गेल्या महिन्यामध्ये आमच्या एम पी सी माध्यम पदाच्या माध्यमातून जेव्हा रेग्युलर पोस्टिंग होणार होत्या तेव्हा मी तोच विचार केला की आपल्या महाराष्ट्रामध्ये जो मागास भाग आहे की आपण तिथं गेलं पाहिजे, आपल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. आणि जर आपल्याला M P S C U P S सीच्या माध्यमातून अशी काहीतरी संधी मिळते तर आपल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. आपण नाही करणार तर कोण करणार? आणि आपण शोल्डरवरती आपल्या लोकांची जबाबदारी घेऊन त्यांचा, सरांची कविता आहे की जरी एक अश्रू पुसायास आला, त्याप्रमाणे आपल्याला रिअली काम करता येईल का, हा मना डोक्यात विचार होता आणि त्या विचाराने मी पोस्टिंग घेतली. सांगण्याचा उद्देश हा की तुमच्या प्रोसेसमधलं व्हाय क्लिअर असलं तर तुम्हाला फार गोष्टी सोप्या जातील. कारण की बऱ्याचदा अपयश आल्यानंतर नकारात्मकता येते किंवा मोटिवेशन भेटत नाही, पण जेव्हा तुमचं व्हाय क्लिअर असेल तेव्हा तुम्ही तुम्हाला रोज सकाळी उठायला काहीतरी कारण मिळतं. सुरुवातीच्या स्टेजमध्ये इमोशनल कारण असतात की म्हणजे काहीतरी मला सिद्ध करायचं आहे किंवा लोकांना दाखवायचं आहे किंवा म्हणजे प्रतिष्ठा मिळवायची, पावर मिळवायची, असे कारण असतात. पण सबस्टॅन्शियल कारण जर असेल तर तुम्ही या प्रोसेसमध्ये टिकून राहू शकता. आणि मला असं वाटतं की म्हणजे Chanakya चा जो उद्देश आहे की फक्त नोकरी मिळवायची नाही तर देशसेवा करायची, तर हे एकदम कोरमध्ये जाऊन समजावून घेतलं तर ते फार तुम्हाला लाईफ लॉंग ते तुम्हाला एनर्जी देणारी गोष्ट आहे. आणि मी आत्ता हे क्लिअर होतं की UPSC करणं किंवा एम पी एस सी करणं हे फक्त सोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट शोधण्याचं माध्यम नाही आहे. म्हणजे तुम्हाला सोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट प्रायव्हेटमध्ये मिळेल, सगळीकडे मिळेल, तुम्ही जास्त पैसे कमवाल, पण इथे जी संधी मिळेल तुम्हाला, इथे जी लोकांसाठी काम करण्याची संधी मिळेल, ते आपल्यासारख्या लोकांसाठी खूप मोठे आहेत. आणि बिलीव्ह मी की तुम्हाला सर्व्हिसमध्ये कोणतंही पद मिळू द्या, पण तुमच्यात जर एनर्जी असेल तर तुम्ही शंभर टक्के आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी एकदम पॉझिटिव्ह गोष्ट करू शकता. ह्या स-, स्पर्धा परीक्षेमध्ये खूप मोठी ताकद आहे की जी आपल्याला शासन एक पॉवर पोझिशन देतं आणि त्यात, त्यातून आपण लोकांसाठी खूप सारं काम करू शकतो. हा मोटिव्ह तुम्ही, अ, मला असं वाटतं की तो Chanakya चा जो कोर आहे तो समजून घ्या आणि तो कोर तुम्हाला फक्त यू पी एस सीच नाही तर लाईफ लॉंग जरी तुम्ही तो कोर न समजून घेता पास झाले तर मला असं वाटतं तरी पण तुम्ही काही फार जास्त कॉन्ट्रीब्यूट करू शकत नाहीत. त्याच्यामुळे कोर समजून घ्या. मी, अ, माझी गडचिरोलीमध्ये पोस्टिंग होण्याआधी मी, अ, सर येवला पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी म्हणून काम केलं. सर तेव्हाही मी लोकांसाठी गावांमध्ये जाऊन राहिलो, मुक्कामं केले गावांमध्ये, लोकांच्या स-, सहभागातून कामं केले. एकच उद्देश की आपल्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि तो उद्देश माझा अभ्यास करण्यापासून क्लिअर होता. आपल्याला आयुष्य एकच मिळतं आणि जर आपण ते फक्त आपल्या स्वतःच्या काहीतरी, अ, चैनींसाठी आणि, अ, शॉर्ट टर्म मोटिव्हसाठी वापरलं किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गुंतून पडलो तर जो लार्जर पिक्चर आहे किंवा आपण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करण्यासाठी आलो होतो देशासाठी, समाजासाठी, तर तो फुलफिल होत नाही. त्याच्यामुळे आपला लार्जर पिक्चर, लार्जर कॉन्ट्रीब्युशन हे याच्याबद्दल विचार करून ठेवा. अ, गडचिरोलीला गेलो तेव्हा पण, अ, मित्र म्हणले की तिथं म्हणजे चांगलं खायला मिळणार नाही, मूवीज नाही, थिएटर्स नाही किंवा मेट्रोपॉलिटन सिटी नाही. पण हे कोणतंच कंपल्शन मी माझ्या अंगाला लागून घेतलं नव्हतं की मी ह्या कोणत्याच गोष्टीने बांधलं गेलेलो नाही. मला बेसिक खायला राहायला असेल तर मी पूर्ण क्षमतेने काम करू शकतो. त्याच्यामुळे येऊन अभ्यास करताना पण बऱ्याच जण आपण परिस्थितीचा भाव करतो की ग्रामीण भागातून आलो आहे किंवा गरीब परिस्थिती आहे, ज्याला खायला डिसेंट खायला आणि राहायला आहे तो प्रत्येकजण U P S C आणि M P S C crack करू शकतो. कारण की आतापर्यंत आपण कितीतरी शेकडो उदाहरणं बघितलेत की एकदम हंबल बॅकग्राऊंडमध्ये आलेल्या मुलांनी केलं आहे. फक्त बॅरियर हे तुम्ही स्वतः आहात किंवा तुमचं मेंटल बॅरियर आहे की मी करू शकत नाही किंवा तुम्ही तुम्ही केलेले प्लॅन एक्झिक्यूट करू शकत नाहीत. त्यामुळे एक्सटर्नल सिच्युएशन एक तुमच्या यशामधलं कधीही बॅरियर होऊ शकत नाही. अ, फक्त आपण स्वतःवरती काम केलं तर शंभर टक्के आपल्याला त्यात यश येऊ शकतं. ए पी जे अब्दुल कलाम असं म्हणतात की, अ, देशाला, अ, मॉरल आणि एथिकल लीडर्सची गरज आहे आणि आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्हमधले जर मॉरल एथिकल लीडर्स झालो तर शंभर टक्के आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देशाला विकसित भारत करण्यासाठी आपण ड्रायव्हर सीटमध्ये असू. त्याच्यामुळे आपण अभ्यास करताना हा लार्जर पिक्चर क्लिअर असेल तर अभ्यास करताना अजून क्लॅरिटी येते. आपण ही क्रिटिकल थिंकिंग लाईफला अप्लाय करतो तशीच आपण अभ्यासामध्ये अप्लाय करावी. ह्या क्रिटिकल थिंकिंगमधून एक्झामची डिमांड काय आहे, सिलेबस काय आहे, काय विचारलं जातं आणि काय लिहिलं पाहिजे हे पण आपलं अजून क्लिअर होतं. त्याच्यामुळे क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करणं आणि त्यानुसार अभ्यास करणं, त्यानुसार स्वतःला ॲनालिसिस करणं, त्यानुसार समाजाचं ॲनालिसिस करणं आणि त्यानुसार स्वतः वागणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
आणि आपण तसे बेटर प्लेस्ड असतो. आपण परिस्थिती भाऊ केला नाही पाहिजे. आपल्याला लायब्ररी आहे, फॅन आहे, ए सी आहे, फक्त आपल्याला वाचायचं आणि अभ्यास करायचा. आपण बऱ्याचदा आपल्या चुकांमधून काहीतरी बॅरियर्स तयार करत जातो, म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या सवयी लागतात किंवा इंटरपर्सनल रिलेशन्स मॅनेज होत नाहीत, त्याच्यामुळे आपण अडकत जातो. तर प्रॉब्लेम स्वतः क्रिएट करू नका. जितकं गोष्टी सिम्पल ठेवता येतील तेवढ्या गोष्टी सिम्पल ठेवा. त्यातून तुम्हाला आत्ता पण आणि पोस्ट निघाल्यानंतर पण बऱ्याच गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने करता येतील. त्याच्यामुळे आपला मोटिव्ह क्लिअर ठेवा. तसा आपण सर्वजण, तुम्ही सर्वजण एवढ्या एनर्जीने आहात तर स्पर्धा परीक्षेत तुम्ही मॅक्सिमम लोक पास होत आलात, नाही झालात तरी आपल्या सर्वांमध्ये जी एनर्जी आहे ती आपल्याला आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी वापरायची आहे. कोणत्याही क्षेत्रात गेला तरी आपल्याला ती एनर्जी वापरता आली पाहिजे. फक्त ब्युरोक्रेसीमध्ये तुम्हाला इमिडिएटमध्ये लिडरशिप मिळते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅपॅसिटीजमध्ये आणि सोशल कॅपॅसिटीजमध्ये पण. तर आपलं व्हाय क्लिअर असल्यानंतर आपण अभ्यासही चांगला करू शकतो आणि आपण जरी पास झालो तरी आपण समाजासाठी चांगलं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी आपला व्हाय क्लिअर करावा, आपले महापुरुष आहेत त्यांना वाचावं आणि आपण समाजासाठी काय चांगलं करू शकतो आणि त्यासाठी स्वतःला कसं बिल्ड करू शकतो याच्यावरती फोकस करावं. आणि त्यासाठी सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. Chanakya ने मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्या त्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.